नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणी, तुम्हाला आज तर मग दाखवणार आहे रताळ्यापासून भन्नाट अशी कधीच नाही केलेली रेसिपी, तुम्ही के केलीच नसणार आहे, मला तरी नक्कीच खात्री आहे. तर मी रताळ्यापासून बनवणार आहे पुरणपोळी. अगदी साजूक तुपातली पुरणपोळी बनवणार आहे रताळ्यापासून. तुम्ही उपवासाला खाऊ शकता, म्हणजे आ अशा पद्धतीने जर केली तर उपवासाला बी खाऊ शकता, न उपवासवाले बी खाऊ शकतात. तर पहा तुम्ही अगदी सोपी मऊ लुसलुशीत अगदी टम्म फुगलेली पुरणपोळी दाखवणार आहे तुम्हाला रताळ्यापासून. तर मी रताळी इथं उकडत घातलेली आहेत. एक मोठं रताळं होतं ते कापून मधोमध केलेलं आहे आणि ते उकडत घातले आहे. तीन शिट्ट्या करायच्या रताळ्याच्या आणि मग बाद झालं आपल्याला. मी आता रताळी ठेवलेली आहे उकडायला गॅसवरती आणि तीन शिट्ट्या करून घेते आता. नंतर मग तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू. इथं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. आता मैत्रिणींनो, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी इथं. तर मी आपली साधे न उपवासवाल्यांना खायला करणार आहे. तुम्हाला जर करायची असली तर तुम्ही त्याच्यात साबुदाणे घ्यायची अर्धी वाटी आणि एक वाटी भरून वरई घ्यायची आणि ही मिक्सरला बारीक दळून घ्यायची. एकदम असं आपण गव्हाचं पीठ कसं असतं तसं दळून घ्यायचं. तर मग ते उपवासासाठी प असं पीठ मळायचं. मग हे मळलं ना मी असं, तर मी त्याच्यात टाकलेली आहे थोडीशी हळद टाकली आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि छान असं मळून घेते आता मी ते. एकदम ढिल्लं मळायचं, असं चपातीला मळवतो तसं नाही मळायचं, एकदम ढिल्लं आपण पुरणपोळीला मळवतो ना तसंच. तर हे सर्व मळून दाखवते मी तुम्हाला नंतर, मग पहा. तर तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तर अशा पद्धतीने मळायचं आणि ते पण घेतलं ना तर ते जास्त पातळ नाही मळायचं. उपवासासाठी केलं ना तर ते पातळ नाही मळायचं, का की त्याला थोडीशी चिकटपणा कमी असणार आहे, म्हणून ते थोडंसं घट्टच ठेवायचं. नाहीतर एक वाटी साबुदाणे घ्यायचं, अर्धी वाटी साबुदाणे घ्यायचं आणि एक वाटी वरई घेऊन त्याचं मिक्सरला बारीक करून घ्यायचं पीठ आणि ते पीठ घ्यायचं. तर ते उपवासासाठी होतं मग सर्व. तर पहा आता मी घेतलेले आहे साध्या, आपल्या कोणीही खाऊ शकतात त्याच्यासाठी. तर इथे बघा, तर इथे मी हे पीठ मळून घेतलेले अशा पद्धतीने मळलं आहे. आता मी तेल घेते, वरून त्याला असं लावते आणि दाबून ठेवते ह्याला. थोड्या वेळ दाबून ठेवायचं. आपण आता रताळी तोपर्यंत त्याचं करूया सारण तयार. आपण रताळीचं पुरण बनवायचे ना आपल्याला, तर ते पुरण बनवून घेऊया. तोपर्यंत याला झाकून ठेवून देते मी. हे पहा, तर झाकून ठेवलं. आता ही रताळी शिजली आहेत आपली, तीन शिट्ट्या शिजतात. तर हे गरम आहे अजून, मी गरमच काढते. हे बघा भाजते भरपूर, गरमच आहे अजून. तर ह्याला पण काढून घेते. आणि रताळ्यात पाणी बिलकुल टाकायचं नाही, खाली पाणी टाकायचं, प्लेटमध्ये पाणी नाही टाकायचं. नाही तर रताळी क कशी पातळ होतील, ओली होतील म्हणजे जास्त, मग ते पुरण आपलं घट्ट होणार नाही.
म्हणून रताळे कोरडीच ठेवायची. तुम्ही चाळणीत पण ठेवू शकता. चाळणी जास्त वेळ लागतो, कुकरमध्ये पटकन शिजून होतात, पण कुकरमध्ये चाळण ठेवायची, त्याच्यावर ठेवलं तरी चालतं. खाली त्याला पाणी लागलं नाही पाहिजे, फक्त ते वाफेचं पाणी होतंच त्याच्यात थोडंसं तरी त्या प्लेटवरती, पण पाणी नाही लागलं पाहिजे. कोरडी झाली पाहिजे रताळी, म्हणजे नंतर आपल्याला जास्त त्याला शिजवायला लागत नाही म्हणून. हे बघा, आता हे साल घ्यायचं काढून, चमच्यानीच काढते का की गरम आहे अजून, नाही तर हाताने काढलं तरी चाललं असतं. तर गरम पाणीच मी हे सगळे साल काढून घेतलेले आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता हे त्याच्यात ना असे शिरा असतात, केस असतं ते त्याच्यामध्ये, ते लक्षात ठेवायचं. काही काही रताळ्यांनी आता याच्यात जास्त नाही आहेत, नाही मोठे रताळे घेतले ना त्याच्यात जास्त नसतं, छोटी छोटी घेतले का मग त्याच्यात निघतात जास्त. हे आता दुसऱ्या ह्याच्यात ना शेपटाच्या बाजूनी असणार आहे, पहा तुम्ही, दाखवते तुम्हाला पुढे. आता हे इकडून नसणार, तिकडे पुढे आहेत बघा, तर ते काढून टाकायचं, ते नाही ठेवायचे बघा. असं जास्त ना शिरा असतात त्याच्या, हे बघा हे असं असतं ना, हे नाही ठेवायचं, हे आपलं काढून घ्यायचं लगेच. मोठं रताळं घेतलं का त्याच्यात निघत नाही जास्त. आणि आता रो रताळी तुमची किती गोड आहे त्याच्यावर अंदाज करायचा, गूळ किती घालायचा आपल्याला त्याच्यात. तर आणि गोडच असली पुरणपोळी गोड असली का छान लागती, म्हणून मी जे गूळ घालणार आहे चांगलं वा एक छोटी वाटी भरून. ह्याला असं फोडून घ्यायचं सर्व, पुरण कसं होतं आपलं तसंच झालं पाहिजे, तसं फोडून घ्यायचं पूर्ण. नाही तर तुम्हाला असं नाही आलं फोडता तर आपलं पुरण वाटायची चाळणी आहे ना त्याच्यावर चाळलं तरी असं की पुरण वाटलं ना तसं तरी पण चालेल त्या पद्धतीने, पण नाही लागत एवढं काय, लगेच होतं. हे कसं रवाळ रवाळ असतं ना त्याच्यामुळं पटकन होतं ते. आता इथे टाकलं कढईमध्ये मी आणि ह्याला जरासं परतून घ्यायचं. पुरण कसं आपण परतून घेतो तसंच परतून. आता एवढा गूळ घेतला आहे पण मी हा सर्वच टाकणार आहे, एवढा आहे एवढा. पुरणपोळी कशी गोड असली ना तर छान लागते, तसं रताळी गोड आहे ते पण तुमच्या रताळावर आहे किती गूळ लागतो ते, गोड असली तर कमी लागतो, तर तुमच्यावर आहे अंदाज किती घालायचं ते. आता हे सर्व आपल्याला गूळ वितळून घ्यायचा, मिक्स करायचं सर्व, एकजीव झाला पाहिजे दोन्हींचा. अशा पद्धतीने परतून घ्यायचं त्याला. परतल्यामुळं कसं पोळ्यांना खमंगपणा येतो आणि गुळबीळ सगळं पुरण वाटताना राहत नाही, पो पुरणपोळी करताना राहत नाही. म्हणून आधीच व्यवस्थितशीर सर्व करून घ्यायचं, परतून घ्यायचं त्याला. आणि खमंगपणा भरपूर येतो मग त्याच्यात परतल्यामुळं.
तसं आपण कोरडीच आहे होती रताळी, एवढी काय हे झाली नव्हती, म्हणजे पातळ जरा पण नाही झालं आपलं. हे बघा हे झालेलं आहे बऱ्यापैकी. आता याला बाजूला काढून ठेवते मी. जरा पण गूळ नाही राहायला कुठे. विलायची पण टाकलेली आहे मी थोडीशी मैत्रिणी, तुम्हाला वे त्याच्यातलं वि हे झालं स्किप झालं. विलायची पावडर पण टाकलेली आहे. तुम्हाला जायफळ घालायचं तर जायफळ पण घालू शकता. तर माझ्याकडे विलायची होती, मी विलायची टाकली. आता हे पीठ असं मळून घ्यायचं, छान असं चांगलं भिजलेलं आहे. दहा मिनटं राहिलेलं आहे, मग छान भिजले. आणि असंच मऊ पीठ करायचं, एकदम लूज पीठ करायचं. आपण पुरणपोळीला कसं करतो तसंच पीठ करायचं आपल्याला. हे बघा तर हे पीठ झालेलं आहे आपलं छान. तर ह्याला मी ठेवून देते आणि लगेच करायला घ्यायचं, का त्याला जास्त भिजत घालायचं नाही किंवा काहीच नाही. तर मस्त तिवून घ्यायचं पीठ व्यवस्थितशीर आणि नंतर करायला घ्यायचं. आता मी इथं मी गव्हाचं पीठ नाही घेतलं, इथं घेतलं मी तांदळाचं पीठ पिठी लावण्यासाठी. तांदळाचं पीठ लावल्यामुळं काय होतं मैत्रिणींनो, जास्त पुरणाला पोळीला पीठ चिटकत नाही, म्हणून तांदळाचं पीठ लावलं ना जरा भरभरीत असतं ना, मग ते निघून जातं लगेच. आता हे एक गोळा घेतलेला आहे आपण पिठाचा, त्याच्यात एक गोळा आपल्याला आपण पु पुरणपोळी करतो त्याच पद्धतीने. हे बघा तुम्हाला कितीही घालायचं तुम्हाला पुरण आतमध्ये घालू शकता. तर मला जेवढं बसेल, मी काय जास्त मोठ्या नाही करणार, भरपूर असं पुरण आणि व वजनदार पोळी झाली पाहिजे याची मी हे करणार आहे. आता घेतलेलं आहे, गुंडा झालेला आहे, हे पीठ टाकायचं आणि पहिले ह्याला दाबून घ्यायचं. असं काय होतं दाबल्यामुळं क क कॉर्नरपर्यंत फार सर आपलं सारण जातं आतमध्ये. पुरण आहे ना ते पूर्ण कॉर्नरपर्यंत जातं, कडेपर्यंत. म्हणून आणि आता लाटून घ्यायचं, पटापट लाटून होतात, वेळ लागत नाही जास्त काय नाही. बघा मस्त कडेपर्यंत सारण गेलेलं आहे आपलं, आहे का नाही बघा कडेपर्यंत पार, जरा पण कुठे मोकळं पीठ राह दिसत नाही आपल्याला, असं कडेपर्यंत. आणि भा सारण बी भरपूर झालं. एवढीच करणार आहे, पुरेशी झाली आपल्याला. एवढी पातळ करायची, तुम्हाला अजून पण मोठी करायची तर करू शकता, पण मला जराशी अशी गुबगुबीत वजनदार पाहिजे म्हणून मी त्या पद्धतीने करते. छोटीच करणार आहे आणि मुलं आहेत छोटी छोटी म्हटल्यावर त्यांना छोटेच आवडतं सर्व, म्हणून छोटंच करायचे. आता हे बघा किती मी घेतलेलं आहे, पीठ कमी आणि पु पुरण जास्त वापरलेलं आहे. आणि ह्या खूप टिकतात पण, तुमच्या चार दिवससुद्धा टिकू शकतात प्रवासाला कुठे नेल्या तरी. आणि घरी असं गरमागरम खायला दिलं, वरून तूप आणि हे साजूक तूप आणि वरती ही पोळी एवढी आपल्यातून लागते ना मैत्रिणींनो, कधीतरी करून पहा एकदा, मग तुम्हाला वाटेल का खरंच छान आहे. मग तुम्ही उपवासाचे पण करू शकता, अशा पण करू शकता खाण्यासाठी.
मजा येते खायला खरंच. अशा पद्धतीच्या पुरणपोळ्या केल्या तर खूप छान वाटतं, खूप चविष्ट वाटतात. वेगळी चव येते जरा पुरणपोळीपासून वेगळी टेस्ट आणि मजा येते खायला खरंच. आता हे असं भाजायचे, छान खरपूस भाजून घ्यायच्या, वरून जरासं साजूक तूप लावायचं आपल्याला. हे बघा, आणि अशा टम्म फुगतात त्याला, म्हणजे असं हे नाही होत काय. आणि अशा मस्त दिसतात ना खूप, बराच दिवस मऊ लुसलुशीत, दिवसभर मऊ लुसलुशीत राहतात. आणि बाहेर कुठे गेलं तरी आठ दिवस मस्त राहतात एकदम, खूप छान. पहा बरं किती टम्म फुगल्यात आणि वजनदार आणि खूप सुगंध सुटलेला आहे त्याचा, एकदम छान वाटतात त्या पुरणपोळ्या. आपण तुम्ही जर त्या जर कधी खाल्ल्या ना आपल्या डाळीच्या पुरणपोळ्या, खूप वाटतच नाही का आपल्याला का डाळीच्या आहेत का रताळीच्या पुरणपोळ्या आहेत. खूप जबरदस्त टेस्ट आणि खरंच वजनदार आणि रंगही फार सुंदर आलेला आहे. तुम्ही मैदाही घालू शकता, मैद्याच्या पण करू शकता किंवा गव्हाच्या पिठाच्या पण करू शकता, किंवा तुम्ही उपवासाच्या करताय ना तर ते सांगितलेलं आहे तुम्हाला, उपवासाच्या पण करू शकता. म्हणजे कशाही करू शकता, एवढ्या आपल्यातून आहेत ना. आता एकादशी आलेली आहे तर नक्कीच ट्राय करून पहा पुरणपोळी उपवासाची, खूप टेस्टी लागते, खूप छान लागते. कधीही खाऊ शकता तुम्ही कुठल्याही वेळेला. म्हणजे न ह्याच्याबरोबर नुसतं वरून साजूक तूप टाकलं मस्त असं रवाळ रवाळ आणि त्याच्याबरोबर खाल्लं तर काही तोडच नाही, एवढी जबरदस्त लागते. हे असं साजूक तूप टाकायचं त्याच्यावर जरा आणि खातानी पण गरमागरम घ्यायची आणि वरून छान असं साजूक तूप पेरायचं त्याच्यावर का हा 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 तोंडाला चव येणार, तोंडात टाकली तर गायब होणार ही, जराही त्याला एवढी मऊ लुसलुशीत आहे. पहा किती टम्म फुगतात, किती छान वाटतात का नाही. असं काहीतरी वेगळं करावं भरपूर इच्छा असते माझी आणि मी करून दाखवत असते तुम्हाला. पाहत राहता तुम्ही व्हिडिओ, छान वाटतं ते पाहता आणि कमेंट करताय व्हिडिओच्या, ते फार छान वाटतं. नक्कीच यावेळेस करून पहा एकादशीसाठी स्पेशल. मी आज तुम्हाला ह्याचं दाखवले, पण तुम्ही अशा पद्धतीने मी दाखवले त्या पद्धतीने एकादशीसाठी करून पहा. वजनदार पुरणपोळी लुसलुशीत एकदम मऊ, रंगही फार सुंदर आलेला आहे. तुम्हाला बघा ना किती रंग छान दिसतात, त्या किती वाटतात का नाही, भा लगेच वाटतात ना खावं. तर नक्कीच आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरून प-, नका आणि बनवून पहा मैत्रिणी, खूप अप्रतिम टेस्ट आहे त्याला, नक्कीच बनवून पहा. चला परत भेटूया, बाय. वेगळं काहीतरी.